अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील विशेष करून सोलापूरच्या दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली आहे. अहमदाबादहून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान आज दुपारी उड्डाणानंतर कोसळले. या विमानात दोनशे तीसपेक्षा जास्त प्रवासी तसेच बारा क्रू मेंबर प्रवास करत होते. या दुर्घटनेत सर्व प्रवाशांसह अन्य लोकांचा मृत्यू झाला. यात सोलापूर जिल्ह्यात असलेल्या सांगोला तालुक्यातील हातीद गावातील दोघांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महादेव तुकाराम पवार व आशाबेन महादेव पवार अशी त्या दंपत्याची नावे आहेत. विमानसेवा कंपन्यांनी विमानातून प्रवास करणाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यात एकशे पंच्याऐंशी व एकशे शहाऐंशी नंबरला महादेव व आशाबेन यांची नावे आहेत. या दोघांना दोन मुले आहेत. एक मुलगा लंडनमध्ये असून दुसरा मुलगा गुजरातमध्ये चालक म्हणून काम करतोय. गुरुवारी दुपारी महेश पवार हे नातेवाईक विमानतळावर महादेव व आशाबेन यांना सोडायला गेले होते. सोडून बाहेर आल्यावर विमान अपघाताची माहिती कळाली आणि त्याने कुटुंबियांना माहिती दिली. पवार कुटुंबीय हे नडद, जिल्हा खेडा, राज्य गुजरात येथे राहण्यास आहेत. सोलापूरच्या इंद्रधनुमध्ये राहणारे कुटुंब दुर्घटनेच्या परिसरात राहण्यास आहेत. त्यांनीही घडलेल्या घटनेनंतरची माहिती दिली आहे.